नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या सगळ्यात सर्वात जास्त चर्चा होती ती म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची. बरीच चढाओढ या मतदारसंघात पाहायला मिळाली आणि अखेर शिवसेनेकडे ही जागा गेलेली आहे. यामिनी जाधव यांना तिकीट मिळालेलं आहे आणि आपल्यासोबत आत्ता स्वतः यामिनी जाधव आहेत बातचीत करण्यासाठी. lokmatmumbai मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ बरीच चढाओढ होती, अनेक नेत्यांची नावं या मतदारसंघासाठी सुचवली गेली होती, नावं चर्चेत होती आणि अखेर शिवसेनेनं हे तिकीट मिळवलेलं आहे, जागा राखलेली आहे. काय सांगाल, तुम्हाला तिकीट मिळालंय?
खरं तर खरंच खूप प्रेस्टिजची ही लोकसभा आहे, कारण पूर्ण भारताचं लक्ष या लोकसभेच्या उमेदवाराकडे लागलेलं होतं. पण मी महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांचं, या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, या सगळ्यांचे मी आभार मानते की महायुतीची उमेदवार म्हणून एक महिला त्यांनी निवडली आणि महिलेला इथे संधी दिली गेलेली आहे. मला वाटतं तमाम महिला वर्गाचा हा सन्मान त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी जो विश्वास या लोकसभेतल्या आमच्या सगळ्यांवर दाखवलेला आहे, कार्यकर्त्यांवर दाखवलेला आहे, महायुतीच्या कार्यकर्त्यांवर दाखवलेला आहे, तो विश्वास त्याला आम्ही पुरेपूर खरे उतरू.
यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्यासमोर आव्हान आहे ते म्हणजे ठाकरे गटाचे अरविंद सावंत. ते याच लोकसभा मतदारसंघातून दोन वेळेस खासदार होते आणि आता तिसऱ्यांदाही ते ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि आता थेट तुमची लढत आहे ते त्यांच्यासोबत आहे. कुठेतरी दडपण आलंय का किंवा ही लढत कशी जाईल, अटीतटीचा सामना होईल का?
खरं तर निवडणुकीचं किंवा कुठल्या परीक्षेचं दडपण हे त्या परीक्षार्थीला आणि उमेदवाराला हे थोडंफार असणं गरजेचं असतं, पण मला उमेदवार समोर कोण आहे याचं दडपण अजिबात नाही आहे. कारण महायुतीच्या सरकारने कामाचे डोंगर, विकास कामाचे डोंगर, महिलांसाठीच्या इतक्या योजना आहेत की महिलांना एस टीच्या तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत मिळते, ज्येष्ठ नागरिक पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्यांना माफ केलं जात आहे आणि सिनियर सिटीजन जे सिक्स्टीच्या नंतरचे आहेत त्या लोकांना तो प्रवास अर्ध्या तिकिटात करायला मिळतोय. आव आवास योजना, म्हणजे अशा अनेक योजना ज्याचा डोंगर उभा आहे, विकास कामांचा डोंगर उभा आहे. आपण जर दहा वर्षापूर्वी आपण जर पाहायला गेलं तर भारताचे आर्थिक जी जी त्याची एक स्तर असतो, तो स्तर कुठेतरी खालावला होता. आपण कुठेतरी दहाच्या पलीकडे जायला लागलो होतो. आज तो येत्या काही दिवसामध्ये तो तीन नंबरवर येणार आहे. आणि मला वाटतं याच्यापेक्षा कुठली चांगली गोष्ट आहे की भारताला सध्या जी आर्थिक चालना मिळणं गरजेचं आहे, विकास कामांची चालना मिळणं गरजेचं आहे, या दहा वर्षात आपल्याला ती झालेली दिसत आहेत. आणि मला वाटतं समोरच्यांचं एवढं काय दडपण घेण्याचं मला गरज वाटत नाही.
दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक तुम्ही ज्यांच्यासाठी प्रचार केलात, ज्यांच्यासोबत तुम्ही काम केलं, मतदारसंघात फिरलात, दोन हजार चोवीसची निवडणूक परस्पर विरोधी आहात तुम्ही, काय वाटतंय?
छान वाटतंय. निवडणुकीला निवडणुकीसारखं घ्यायचं. कधी काळचे सहचारी होते म्हणून आत्ता ते विरोधात लढतायत, तर लढाई ही त्या पद्धतीनंच त्या काळापुरती झाली पाहिजे, तरच त्या लढाईला मजा असते आणि त्याला महत्त्वसुद्धा असतं, त्याची एक गरिमा असते, ती गरिमा राखणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं न्यूट्रल राहून मला निवडणूक लढवायला हरकत नाही आहे. आणि त्यांच्या सोबत आता तुम्ही म्हणालात की आम्ही दोन हजार चौदा आणि एकोणीसची निवडणूक आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी काम केलेलं आहे, तो एक्सपिरियन्स आमच्याकडे आहे. आणि मला नाही वाटत एवढं मोठं कुठलं आव्हान आहे, कारण लोकप्रतिनिधी असा असावा की तो केवळ निवडणुका जवळ आले म्हणून लोकांपर्यंत जाणं त्याचं चुकीचं आहे, त्यांच्या संपर्कात राहणं चुकीचं आहे. त्याच्या संपर्क किंवा त्याचं प पब्लिक रिलेशनमध्ये कंटिन्युटी असणं गरजेचं आहे, ना की फक्त निवडणुका लक्षात ठेवून त्यांनी लोकांकडे जाणं. आणि येस, मला काम करायला असं आवडतं की एकदा तरी जेवणावर, रात्रीच्या जेवणावर प्रत्येक घरामध्ये, आपल्या विधानसभेच्या प्रत्येक घरामध्ये एकदा तरी आपल्या नावाची चर्चा व्हावी. जेवायला बसल्यानंतर, अरे मला आज ना यामिनी काकी भेटलेल्या किंवा मला यशवंत काका भेटलेले, मला असे बोलले, अशा पद्धतीची चर्चा व्हावी. लोकांच्या बोटामध्ये जागा बनवून बटन दाबल्या दाबायला लावण्यापेक्षा मला वाटतं लोकांच्या मनात मला जागा बनवायची आहे, यशवंत जाधव साहेबांना ती जागा बनवायची आहे, जेणेकरून हा मार्ग, हृदयाचा मार्ग बोटातूनच तो तिथपर्यंत पोचेल असं वाटतं.
मी मघाशी म्हणाले तसं की या जागेसाठी खूप लढत होती. अगदी राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा आणि स्वतः यशवंत जाधव यांचं सुद्धा नाव होतं. तर राहुल नार्वेकर यांनी सुद्धा मतदारसंघात फिरत होते, लोढा सुद्धा फिरत होते, तशी त्यांची मोर्चे बांधणी सुद्धा सुरू होती. तर काय वाटतं, मित्र पक्षांकडनं मदत होईल का ह्या निवडणुकीत?
हंड्रेड पर्सेंट, कारण मला सगळ्यांचे फोन आले, मला अभिनंदनाचे फोन आले. इनफॅक्ट हे बोलले गेले, जी ज्यांची ज्यांची नावं पुढे आली त्यांनी आपले बाईट टाकलेले आहेत, ट्वीट केलेलं आहे की यामिनी जाधव आम्ही होतो, पण यामिनी जाधव यांना हे तिकीट डिक्लेअर झालेलं आहे आणि उत्कृष्ट काम करतात त्या. विधानसभेमध्ये लोकसभेतले अनेक प्रश्न विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या कालावधीत त्या मांडतात, अगदी जोरदारपणे मांडतात. तर आम्ही त्यांच्यासोबत आणि आम्ही सगळेजण खूप मेहनत करू त्यांची ही तिकीट निवडून आणायला.
निवडणूक म्हटली की प्रचार हा येतोच आणि आपल्या ह्या संपूर्ण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा आहेत. त्यापैकी एक आहे ती म्हणजे वरळी आणि आता तिथले विद्यमान आमदार आहेत आदित्य ठाकरे. तर कुठेतरी ते कठीण जाईल का असं वाटतंय का आणि प्रचाराची रणनीती काय असेल त्या दृष्टिकोनातून?
नाही नाही, मला असं काही वाटत नाही आहे, कारण मी मला माझ्यावर भरोसा आहे, माझ्या माझ्या लोकांवर भरोसा आहे. तर मला वाटत नाही मला त्या गोष्टीची काही घाबरायला. आणि मला वाटतं आपणही जाणता की मी कोणाला कधी घाबरत नाही आहे, अनलेस अँड अंटील मी चुकीची नाही आणि मी चुकीची नाही आहे. मला कुठलाही रिग्रेट नाही आहे. जो निर्णय मी घेतला, मी शिंदे साहेबांच्या सोबतीनं उठावात सामील झाले, त्याचा मला अजिबात रिग्रेट नाही आहे आणि त्याचा अगदी चांगलं पिक्चर लोकांच्या समोर येतं आहे असं मला वाटतं. सो मला कोणाची भीती नाही आहे.
वरळीप्रमाणेच आणखी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे शिवडीचा आणि तिथेही अजय चौधरी आहेत जे ठाकरे गटाचे आमदार आहेत. पण तिथे बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत तर त्यांचंही प्रस्थ आहे, त्यांचाही तिथल्या लोकांशी जनतेशी चांगला संपर्क आहे. तर मनसेचा कुठेतरी या प्रचारात वापर करून घेता येईल का?
वापर कोणाचाही करायचा नसतो कधी. खरं तर ते महायुतीत सामील झालेले आहेत आणि आपोआप ते त्या त्या गोष्टीमध्ये, त्या प्रक्रियेमध्ये त्यांना त्यां ते येणारच. कारण राजसाहेबांनी त्यांना तशा इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. अनेक मेळाव्यांमध्ये बाळा नांदगावकर साहेबांची उपस्थिती होती, ते तिथले विद्यमान आमदारसुद्धा राहिलेले आहेत, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि मला वाटतं त्याचा वापर करण्यापेक्षा ते स्वतःहून त्याचा त्यांचा आउटपुट त्याच्यामध्ये देतील असं मला वाटतं.
की तुमचं इथे नाव शिवसेना काकी असं आहे, तर हे जे शिवसेना काकी आहे, जे आपुलकीचं नातं आहे, असं वाटतं का की याचा उपयोग प्रत्येक घरातून महिलेकडून आणि स्पेशली तुमचं विभागात असू देत, प्रत्येक महिलेशी तुमचा वन टू वन असा संपर्क आहे की तुम्हाला विभागातल्या कुठल्याही महिलेपर्यंत पोहोचणं फार कठीण नाहीये आणि महिला ही त्या घराचा एक सक्षम आधार असते.
बरोबर, आधार असते.
तर काय वाटतं ही शिवसेना काकी कुठपर्यंत जाईल आणि कशा पद्धतीनं पोहोचेल?
खरं तर खरंच लहान मुलं मला रस्त्यात पाहिल्यानंतर अरे शिवसेना काकी चालली आहे असं बोलतात. आणि म्हणजे मोठ्या माणसांनी किंवा ग्रोनअप वन असतील आणि if they are recognising me, that is not a big deal, but the kids they are far away from politics and all. पण ते पण मला प्रेमाने एक त्यांना काहीतरी आदर वाटतो, प्रेम वाटतं, माया वाटते आणि म्हणून मला शिवसेना काकी असं म्हणतात. कोण माऊली म्हणतं, कोण मम्मी म्हणतं, कोण आई म्हणतं.
आपल्या मुलांना जन्म आपण देतो ते ते आपल्याला बाय डिफॉल्ट आपल्याला आई म्हणतच असतात, मम्मी म्हणत असतात, पण इतर सगळ्यांनी आपल्याला आईचा दर्जा देणं म्हणजे आपल्यासमोर एक माइलस्टोन आहे आणि तो माइलस्टोन बघून पुढची वाटचाल केली पाहिजे. मला नाही वाटत आत्तापर्यंत कुठल्या माझ्या विधानसभेतल्या कोणी कधी येऊन जाधव साहेबांकडे किंवा वरिष्ठांकडे माझी कुठली अशी तक्रार गेलेली आहे की कुठलं उद्धटपणे बोलणं झालं किंवा कुठलं काम सांगितलं तर कार्यकर्त्यांशी नीट वागले नाही, कारण कार्यकर्ता हाच मुळात पक्षाचा गाभा असतो.
एक शेवटचा प्रश्न, मागच्या दहा वर्षांमध्ये भायखळा विधानसभा असू दे किंवा संपूर्ण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ असू दे, तरुणांचे प्रश्न असू देत, काही महत्त्वाचे मुद्दे महिलांशी निगडीत असू देत किंवा विद्यार्थ्यांशी निगडीत असू दे, ज्येष्ठांशी निगडीत असू दे, असं कोणता महत्त्वाचा मुद्दा किंवा महत्त्वाचा प्रश्न वाटतो की ज्यात तुम्ही स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन काम कराल किंवा यात गोष्टीत आणखीन सुधारणा व्हायला हव्यात असं तुम्हाला वाटतं?
मला नक्की याबद्दल सांगावं असं वाटतं आणि मला हेही पुन्हा मी याचा उल्लेख करेन की गेली दहा वर्ष आज तुला हा प्रश्न मला विचारावासा वाटतोय की काय प्रश्न आहेत. एक व्यक्ती दहा वर्ष एका पदावर आहेत, मला वाटतं त्यांनी त्यांचा एकावन्न टक्के निधी केंद्राला परत पाठवलाय लॅप्स करून. तो एकावन्न टक्के निधी या लोकसभेला जर मिळाला असता तर अनेक प्रश्न मार्गी लागले असते. आणि मला जर विचारलं तर दोन प्रश्न मला महत्त्वाचे वाटतात. जे दक्षिण मुंबई हा मत लोकसभा मतदारसंघामध्ये जुन्या आणि मोडकळीला आलेल्या इमारती आहेत. मध्ये दोन वादळं झाली, निसर्ग आणि तोक्ते, या वादळांमध्ये या या चाळींची इमारतींची अवस्था अतिशय अतिशय दुर्गम झालेली आहे. कुठला जर त्याच्यामध्ये विपरीत असा घटना घडली तर जीवितहानी होऊ नये आणि म्हणून या सगळ्यांना रिडेव्हलपमेंटला जायला म्हाडा मदत करणार आहे. म्हाडाने गृहनिर्माण धोरणामध्ये अमेंडमेंट करून, बदल करून जी लोकांच्या उपयोगी अशी अशी गृहनिर्माण धोरण आणलेलं आहे आणि त्याचं इम्प्लिमेंट सुरू झालेलं आहे. मग ते सॉ सेज असेल, नॉन सेज असेल, अर्धवट सोडलेले बिल्डि बिल्डर लोक बिल्डिंग बांधून अर्धवट सोडतात किंवा भाडं देणं बंद करतात, या सगळ्यांसाठी त्याच्यामध्ये न्याय मिळणार आहे. आणि मला वाटतं त्याच्यावर माझा फोकस असेल की लोकांना, लोकं घरात काय खातात हे कोण बघत नाही, पण लोकांच्या घरावर छप्पर असेल तर इतर दुनिया जाऊ देव, पण त्या लोकांना तरी त्यांच्या घरात सुरक्षित वाटतं. तर चांगलं छप्पर या दक्षिण मुंबईमधल्या लोकांना मिळावं, जेणेकरून त्या छपराखाली ते सुरक्षित असतील. दुसरा माझा, मी अनेक वर्ष म्हणजे हे खूप सिंपल गोष्ट होती, मनात आणली असती तर केली असती आणि खूप नाव झालं असतं सरकारचं आधी आधीच्या, की तुम्हाला रिपोर्टर लोकांना माहिती असेल दक्षिण मुंबई हा ड्रग्सच्या विळख्यात अडकलेला आहे. जागोजागी पॅडलर्स आहेत, सप्लायर्स आहेत आणि कन्झ्युमर्स आहेत. आणि मी इथे नाही म्हणणार की मुलगेच, because if I ask fifty percent reservation then I should think like fifty percent in that also. मुलीसुद्धा ड्रग ॲडिक्ट आहेत आणि ते ॲक्सेप्ट करणं, acceptance is the big solution on every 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 problem. मुलींनी ॲक्सेप्ट केलं किंवा मी ॲक्सेप्ट केलं, येस मुली पण करतात, आपण डोळ्याने बघत असतो. सो मला असं वाटतं की प्रत्येक पॅडलरला धरून मी मारू शकत नाही, प प्रत्येक पॅडलरला पोलीस, आणि तुम्हाला पाहि पाहिले असाल ग गर्दुल्ले जे पॅडलर्स असतात ते they are very dangerous, त्यांच्याकडे ब्लेड्स असतं, ते कुठेही मारतात आपल्याला. सो तो इनिशिएटिव्ह घेण्यापेक्षा ते पोलिसांचं काम आहे, ते करतील. पण मला माझं एक स्वप्न होतं की त्याचा मी पाठपुरावा केला, मी अनेक पत्रं लिहिलेली आहेत त्याच्या बाबतीत की जे जे सारखं कॅम्पसमध्ये नशामुक्ती आणि पुनर्वसन केंद्र व्हावं, जेणेकरून ज्या ज्या मुलांना असं वाटतंय की मला ह्यातनं बाहेर यायचं, त्यांना एक मदतीचा हात महाराष्ट्र शासनाचा पुढे केला जाईल. आणि त्याचं कारण आहे, मी अनेक रिहॅब सेंटरना भेट दिली आणि त्याची कमीत कमी फीज ही दोन लाख रुपये असते. कुठलं गरीब माणूस दोन लाख मुला, त्यापेक्षा मग ते म्हणतात मरू दे, तो काय पाच दहा हजार पाच हजार पाच पाच काय ते म्हणतात ते पाच रुपयाची की दहा रुपयाची ती काय एम डी खातो ना, तो खाऊन मेलेला परवडला, पण दोन लाख कुठून आणू? अशांनी आयुष्य बरबाद होतं, तो तरुण पिढी वाया जातीये. आणि जर हे रिहॅब सेंटर झालं, कारण एखाद्या नशामुक्ती केंद्रातनं बाहेर आल्यानंतर त्या मुलाची फॅमिलीसुद्धा त्याला लगेच ॲक्सेप्ट करत नाही, सोसायटी तर खूप लांब राहिली, पण तोच मुलगा तिथे रिहॅब होऊन आला, त्याच्या स्वतःच्या पायावर उभा राहून तिथे काहीतरी वेगळं कसब, काहीतरी चांगलं शिकून आला, तर तो स्वतःच्या पायावर उभा राहिला. असं नशामुक्ती आणि पुनर्वसन केंद्र जर जे जे सारख्या हॉस्पिटलमध्ये आत्ता माझं माझं न लक्ष आहे की तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे उभं राहते, सो माझं मला त्यांनी ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जागा नाही दिली, अनेक डिपार्टमेंट बंद पडलेली, अनेक बिल्डिंग बंद पडलेली, एक बिल्डिंग बिल्डिंग फक्त रिन्युएट केली तरी तिथे आपण ते केंद्र चालू करू शकू. तर मला खूप आनंद होईल आणि पुन्हा एकदा एक चांगलं काम केल्याचं समाधान मला मिळेल.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून lokmatmumbai शी संवाद साधलात आणि तुम्हाला निवडणुकीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आणि जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर आपल्यासोबत आता यामिनी जाधव बातचीत करत होत्या. मतदारांच्या मनात जागा करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटतं आणि ते जर का झालं तर त्या कुठेतरी यशस्वी होतील असंही त्यांचं म्हणणं आहे. lokmatmumbai साठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, भायखळा.